सरपणी नदीला महापूर, बंधारे गावात शेतात घरात पाणी, मोठे नुकसान. नवापूर तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूर्वपट्ट्यातील ढोरपाडा, बर्डीपाडा आणि गडदानी गावांच्या वर डोंगराच्या पायथ्याशी असलेला लघु मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून गेला आहे. या धरणाच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असून सरपणी नदीला महापूर आला आहे. नवापूर तालुक्यातील बंधारे गावात असलेल्या सरपणी नदीचे पुराचे पाणी नदी काठी असलेल्या 8 ते 10 घरामध्ये पाणी शिरल्याने काहीचे जीवनावश्यक साहित्य वाहून गेले तर काही गावकरी रात्रीच्या काळोख अंधारात साहित्य बचाव कार्यात लागले होते. तसेच महापूरमुळे अनेक शेतात पाणी वाहत असल्याने शेतातील उभ्या पिकाचे जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. विसरवाडी परिसरातील लघु मध्यम प्रकल्प मुसळधार पावसाने पूर्ण क्षमतेने भरले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊन सरपणी नदी दुधाडी भरून वाहत आहे. बंधारे गावाला नवापूर तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी त्वरित भेट देऊन नुकसानग्रस्त घराचे व शेतातील पिकाचे पंचनामा करून शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी गावकरी करीत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.